हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज अक्षय तृतीया म्हणजे एक म हिंदू धर्माप्रमाणे अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो बघा. म्हणजे सगळ्यात मोठा मुहूर्त आहे अक्षय तृतीया. तर हे आज अक्षय तृतीयाबद्दल आम्ही आज एक ह्या नवीन सालामध्ये एक दत्त मंदिराचा असं सुरुवात करत आहे. तर तुम्हाला दाखवतो ते जागा आणि मंदिराचे आम. तर आम्ही इथं म्हणजे आमच्या म्हणजे लहानपणापासून इथं आम्ही ही सेवा करतो बघा. पण काही जरा थोडं अपाय कारणामुळं जरा थोडं कमी जास्त काही तर असं लांबच गेलं बघा. तर पण आज त्या योग आला बघा, ह्या नवीन वर्षात योग आला. तर आता इथं मंदिराचं काम होतं आहे, दाखवतो आपण. श्री गुरुदेव दत्त. हे बघा इथं हे म्हणजे आमच्या जन्मापासूनचं हे झाड आहे बघा. तर ह्या झाडाचं म्हणजे आणि ह्या झाडाच्या पाठीमागंच आम्ही तिथं राहत होतो आणि आमच्या हे घरापुढं हे झाड उगम पावलं बघा. आणि तेव्हापासून आम्ही इथं म्हणजे सेवा करतो. याच्यानंतर आम्ही जागा बदली केली, वरती राहायला गेलो, पण ही सेवा इथं कंटिन्यू चालूच आहे. दरवर्षी आम्ही इथं दत्त जयंतीचा आज पंचवीस वर्षापासून दत्त जयंतीचा आम्ही सोहळा करतो बघा. आणि थोडंफार आपलं बाळगोपाळ आणि थोडा महाप्रसाद करून भंडारा करतो. तर हे असं आहे. पण आज नवीन वर्षात आज बघा, आज योग आला बघा अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बघा. आज इथं बघा, इथं आज हे पाया वगैरे खांदून म्हणजे सुरुवात केली आहे बघा. हे बघा ह्या पद्धतीचं असं आहे बघा इथं हे म्हणजे पाया वगैरे संपूर्ण झालेलं आहे काम. आणि आता हे बघा इथं हे पण आता इथं अशी आहे बघा, हे पायाचं नियोजन इथं असं आहे. तर हे पंचवीस भाई पंचवीस बाई बघा. तर हे इथं आमच्या पहिल्या आम्ही सुरुवातीला पादुका स्थापन केल्या होत्या बघा इथं. ह्या इथं ह्या दत्त महाराजांच्या पादुका स्थापन केल्या होत्या. आणि इथं ही पिंड वगैरे होते. हे सगळं व्यवस्थित आपलं थोडक्या वट्यावरती सगळं हे संपूर्ण आम्ही केलं होतं. ह्या पद्धतीचा इथं हा असा ओटा होता बघा. आणि मग आता हे मग त्या मुहूर्तावर बघा आज पायाचं काम झालं आहे. आता हे कामाला हे सुरुवातच झाली म्हणायचं. हे बघा आता मटेरियल पण आलेलं आहे आणि आता ह्या कामाला सुरुवात झाली. योग आला म्हणजे कोणत्याही गोष्टीचा हा योग लागतो. योगाशिवाय कोणत्याही गोष्टी होत नसतात. आता आमचं वय आम पाच वर्षाचं आम्ही असतापासून इथं स्थान आहे, पण आज आमचं वय साठ बासष्ट झाले आणि आज योग आला बघा ह्या गोष्टीला. पण ते योगाशिवाय कोणत्या गोष्टी नाही, तो ठरलेला टाईम असतो, त्या टायमातच ते होत असतं. तर हे असं बघा नियोजन आहे बघा इथं. तर असं होतं आहे. बऱ्याच दिवसापासून इथं मंदिर बांधायचं बांधायचं असं बरंच दिवस म्हणजे आज जवळजवळ पंचावन्न पन्नास पंचावन्न वर्षापासून आम्ही म्हणतो आहे बांधायचे मंदिर बांधायचे, पण अडचणी योग नाही आणि कोणत्याही गोष्टी योगाशिवाय कोणत्याही गोष्टी होत नाही. त्याला योग लागतो, संपूर्ण न सगळी नक्षत्र जुळून यावं लागतात, तेव्हा अशा गोष्टी होतात बघा. तशा अशा गोष्टी होऊ शकत नाहीत. माणूस घर बांधतो, बंगला बांधतो, पण मंदिराचं बांधकाम करणं म्हणजे एक ते भाग्य लागतं. तर ते खरंच म्हणजे ते भाग्य आज उदयाला आले बघा आज. तर ते होणार आहे आणि हे चांगल्या पद्धतीत होणार आहे. आणि इथं म्हणजे साक्षात परमेश्वरांचं माझं म्हणजे बरंचसं आम्ही इथं चिंतन केलेलं आहे बघा. एक आमचे मा रिटायर तलाठी भाऊसाहेब चौधरी, तर आम्ही सुरुवातीला नारायणपूर आम्ही जायचो. आमचे मामा सांगपाळ गुरुजी हे आमचे नारायणपूरचे पहिले भक्त बघा, आणि त्यांच्यामुळं आम्ही नारायणपूर चालू केला. आज पस्तीस वर्ष झाली या गोष्टीला, पस्तीस चाळीस वर्ष झाली. पण नारायणपूर हे आम्ही दोन्ही पण कॉन्टॅक्ट ठेवायचो. नंतर आमचे तलाठी भाऊसाहेब बारामतीला गेले आणि मी इथं राहिलो. त्यामुळं आमचं जरा म्हणजे थोडं एक तीस वर्ष आमचं कॉन्टॅक्ट जरा थोडं कमी झालं. कमी झाल्यामुळं जरा हे असं राहिलं. आणि एक आमचे मार्गदर्शक म्हणून एक शिरूरचे शिंदे महाराज, तर हे सुद्धा आमचे चांगले मार्गदर्शक, ते नारायणपूरचे शिष्य होते, आमचे चांगले मार्गदर्शक होते. आम्हाला त्यांनी भरपूर दत्तभक्तीबद्दल आम्हाला भरपूर त्यांनी माहिती दिली बघा. पण असे काही समजा ज्या गोष्टी आहेत माहिती भरपूर, सगळं भरपूर. आम्ही इथं पारायणं केली, सात सात दिवस आम्ही कंटिन्यू इथं चौधरी आणि आम्ही यांनी पारायणं केली. आम्हा दोघांना भरपूर साक्षात्कार झाले. पण हे दत्तभक्ती म्हणजे ही लई कडक भक्ती असते. तर ह्या भक्तीचं म्हणजे चांगली गोष्ट आहे, ही भक्ती करणं म्हणजे सोपं नाही आहे. तर बघा आज ती ह्या भक्तीच्याच कृपेमुळं काही एक याच्यामुळं एक आज इथं संकल्प झाला आहे बघा. तर ही आता ही वास्तू आता होणार आहे आणि ही वास्तू झाली म्हणजे पिढ्यानं पिढ्या याचं लोकांना मार्गदर्शन होणार आहे. तर चांगली गोष्ट आहे.
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे बघा, म्हणजे ह्या झाडाला कमीत कमी दहा वर्ष फळ नाही लागलं. बघा आज ह्या झाडाला अशी फळं लागलेत बघा. तर ते म्हणजे योगच येतो एक.